दक्षिण कोरियाच्या जंगलात भीषण आग लागली असून यामध्ये आत्तापर्यंत 20 जणांचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे उईसोंग या ठिकाणी असणारे 1300 वर्षे जुने बौद्ध विहारही जळून खाक झाले आहे. शुक्रवारपासून ही आग लागली आहे. या आगीने आत्तापर्यंत 43,000 एकर जमीन वेढली आहे. 200हून अधिक इमारती जळून खाक झाल्या आहेत, तर 27,000हून अधिक नागरिकांना बेघर व्हावे लागले आहे. दक्षिण कोरियातील वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट असणारे उईसोंग येथील 1300 वर्षे असणारे बौद्ध विहार जळून खाक झाले आहे. इसवी सन 7व्या शतकात हे विहार बांधले होते. प्रसंगावधान साधून विहारातील बुद्धमूर्ती आणि काही महत्त्वाच्या वस्तू वाचवण्यात प्रशासनाला यश आले आहे. कोरडे हवामान आणि जोरदार वाऱ्यामुळे आगीची तीव्रता अधिकच वाढत आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.